वर्धा शहरातील विविध रस्त्यांवर खड्डे पडल्याने खड्डे दुरुस्तीच्या मागणीसाठी शिवसेना उबाठा गटाचे आंदोलन महायुती सरकारच्या विरोधात नारेबाजी करत केले.
अरे या कमिशनखोर आमदाराचा करायचं काय? अरे वर्धा शहरातले गड्डे विजलेच पाहिजे, अरे वर्धा शहरातले गड्डे विजलेच पाहिजे. वर्धा शहरात आणि ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डेचा साम्राज्य आता दिसत आहे. अनेक नागरिकांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयामध्ये तक्रार होती. त्यामुळे आता आम्ही प्रशासनाला वारंवार निवेदन करूनही प्रशासन जागा होत नाही आहे. म्हणून आम्ही वर्धेच्या जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्र सरकारला निवेदन पाठवत आहोत का तुम्ही एक काम करा, हे खड्डे जर बुजू शकत नाही आहे, हे खड्डे तुम्हाला इतके प्रिय आहे, लोकांच्या जीवापेक्षा प्रिय आहे आणि हे खड्डे तुम्ही इतके पोसत आहे, तर महाराष्ट्र सरकारने तत्काळ लाडके खड्डे योजना हे सुरू केली पाहिजे. ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना सुरू केली, लाडका भाऊ योजना सुरू केला, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने लाडक्या खड्डे योजना सुरू करून तिथं त्या खड्ड्यामध्ये कोणाचा अपघात झाला तर त्याला काय मुआवजा भेटणार आहे, कोणाचा मृत्यू झाला किंवा कोणाच्या गाडीचं नुकसान झाला तर महाराष्ट्र सरकार त्याला काय मोबदला देणार आहे, यासाठी लाडके खड्डे योजना महाराष्ट्र सरकारनं जर खड्डे बुजू शकत नाही तर सुरू केली पाहिजे. हे मागणीसाठी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वर्धा शहरात आणि ग्रामीण भागात ठिकठिकाणी जिथं गड्डे पडले आहे तिथं आम्ही ठिय्या आंदोलन करून वर्धा प्रशासन आणि महाराष्ट्र सरकारचा निषेध करत आहोत. इथला जो कमिशनखोर आमदार आहे त्यांनी इतकं कमिशन खाल्लं आहे का मोठ्या प्रमाणात वर्धेत निधी येऊनही आज वर्धेच्या ठेकेदार जो आहे ज्यांनी रस्ते बांधले त्यांचे बिल सुद्धा निघाले नाही अद्याप आणि हे खड्डे पडणार रस्त्याला सुरू झाले आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात वर्धेमध्ये भ्रष्टाचार झाला आहे, तर हे रस्त्याची तत्काळ चौकशी झाली पाहिजे आणि तत्काळ वर्धेचे हे खड्डे बुजले पाहिजे किंवा लाडके खड्डे योजना सरकारने मुरदाड बनून तरी सुरू केलं पाहिजे.